हॅलो नमस्कार, मी सपना तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. तर आज मला बनवायचे होते गुलाबजामुन. बऱ्याच दिवसापासून बनवले नव्हते. चला म्हटलं आता किराणा पण भरलाय, तर किराण्यात एक गुलाबजामुनचं पॅकेट आम्ही आणतोच. तर म्हटलं आता गुलाबजामुन करते, तर तुमच्यासोबत शेअरसुद्धा करावे. मी आधीसुद्धा याची रेसिपी शेअर केली, म्हणजे माझ्या यूट्यूब चॅनलवर पहिलीच रेसिपी मी गुलाबजामुनची शेअर केली होती. तर या ठिकाणी मी गिट्सचं पॅकेट वापरते. चितळेचं सुद्धा छान होतं. मी दोघी ट्राय करते, चितळे गिट्स हे दोघीच मी दोघी बनवत असते आणि दोघींची टेस्टसुद्धा छान आहे. फक्त एवढे चितळेच्या पॅकेटचे जे गुलाबजामुन करतो ना त्याला तडे जात नाही, याला तडे जातात गिट्सच्या पॅकेटला. तर मी आता ताटामध्ये पीठ काढून घेतलं. पिठात थोडंसं दूध टाकून छान असा गोळा मळून घेतला. आता गोळा आपला पिठाचा मुरतोय तोपर्यंत मी पाक बनवून घेते. या ठिकाणी बघा मी हा माझा हाफ कप आहे, म्हणजे अर्धा कप आहे. अर्धा कपाने मी 4 कप साखर या ठिकाणी वापरली, म्हणजे 2 कप होते ती. आता साखरेचा पाक होत होता तोपर्यंत आपलं पीठसुद्धा छान मुरले. आता या ठिकाणी मला थोडंसं दूध कमी वाटत होतं म्हणून मी अजून थोडंसं दूध टाकून छान असं पीठ भिजवून घेतले. पीठ जेवढं छान भिजेल तेवढे गुलाबजामुन आपले छान होतात. आता मस्त छान गुलाबजामुन बनवून घ्यायचं. एकदम छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि हातावर रोल रोल करायचं आणि याला अजिबात क्रॅक गेले नाही. पहिलं होतं ना भिजलेलं, त्याला थोडेसे तडे जात होते. आता हा बघा स्मूथ एकदम गोळा तयार झाला. आता अशाच प्रकारे मी सर्व गुलाबजामुन बनवून घेते. आणि गुलाबजामुन बनवणं एवढं काही अवघड प्रोसेस नाही, अगदी कोणीही बनवू शकेल. फक्त पीठ हे छान भिजलं गेलं पाहिजे. छान जर पीठ भिजलं ना तर गुलाबजामुन हे परफेक्ट बनतात. तर या ठिकाणी बघा गोळे बनवता बनवता पाकसुद्धा बनवून गेलाय आणि सर्व गोळेसुद्धा मी बनवून घेतलेले.
हे ना घरचं म्हशीचं तूप आहे. मी घरीच तूप साय जमा करून तूप काढते. मागे तुम्हाला याची रेसिपी शेअर केली होती मी. तेच तूप घेते मी तळायला. हे मस्त घरचं गावरानी तूप आहे. जास्त काही घेत नाही कारण की वाया जातं ते नंतर. हे बघा ना डेअरीचं आहे बघा, हे काळं काळं झालेलं. एवढंच तूप घेते मी.
आता तूप आपलं गरम झालंय, जास्तसुद्धा तूप गरम करायचं नाही, एकदम कमी गॅसवर तूप गरम करायचं. आता एक एक करून गोळे टाकून छान असे गोळे तळून घ्यायचे. जास्तसुद्धा एकसाथ गोळे टाकायचे नाही, नाहीतर आपलं तेलाचं टेम्परेचर हे कमी होऊन जातं आणि मग गोळे हे फुटू शकतात. त्यामुळे एकसाथ 5 किंवा 6 गोळे तळायचे. आता मी या ठिकाणी तूप थोडं कमीच घेतलं होतं म्हणून मी 6-6 गुलाबजामुन तळून घेते.
आता हे तूप कसं मग नंतर आपल्याला वापरता येत नाही, म्हणजे वापरता येतं पण मग उपवासाचं वगैरे राहिलं तर मग वापरता येत नाही, त्यामुळे मी तुपाचं प्रमाण थोडं कमीच घेतलेलं आहे. आता छान याला कलर येईपर्यंत तळून घ्यायचं, जास्तसुद्धा कमी तळायचं नाही बरं का, नाहीतर मग पाकात टाकल्यावर त्याचं वरचं आवरण निघून जातं. त्यामुळे चांगला मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत याला तळून घ्यायचं. आता या ठिकाणी बघा मस्त गोळ्यांना छान ब्राऊन कलर आलाय आणि मग आता गरम गरमच गोळे गरम पाकामध्ये टाकून द्यायचे गुलाबजामुनचे.
एकदम छान कलर आलाय हे बघा. आणि आधीचे बघा टाकलेले, त्यांनी तर पूर्ण चाशणी पिऊन घेतली. आता यांना जागा मिळते का नाही काय माहीत, तर थोडंसं असं ॲडजस्ट करून मला हे करावं लागेल.
या ठिकाणी आपले गुलाबजामुन हे छान बनून गेलेले आणि पूर्ण गुलाबजामुनने साखरेचा पाक हा शोषून घेतलाय आणि टम्म असे फुगून गेलेले. आता यांना आपण 5 ते 6 तास रेस्ट करायला ठेवायचं आणि मग आपण खायला घ्यायचं. या ठिकाणी 5 तास होऊन गेलेले आणि 5 तासानंतर मस्त आपले गुलाबजामुन खाण्यासाठी रेडी आणि मस्त गार सुद्धा झालेले. आता एका वाटीमध्ये काढायची आणि छान असं खायला घ्यायची. बघूनच तोंडाला पाणी सुटतं ना आणि एकदम रसरशीत झालाय, शेवटपर्यंत त्याचा पाक गेलाय. तुम्हाला मी आता एक कट करून सुद्धा दाखवते की आपला गुलाबजामुन हा शेवटपर्यंत म्हणजे गुलाबजामुनने शेवटपर्यंत पाक शोषून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला एक कट करून दाखवते आणि तुम्ही बघू शकाल एकदम शेवटपर्यंत याचा पाक गेला आणि पूर्ण गुलाबजामुन छान असा मुरलाय आणि एकदम टेस्टी बनला होता बरं का हा गुलाबजामुन. आमच्या घरी तर सगळ्यांना खूप आवडला आणि स्पेशली स्वरूपला, त्याला तर इतके आवडता गुलाबजामुन, तो खूप आवडीने खातोय गुलाबजामुन. आता या ठिकाणी मी तुम्हाला एक टेस्ट सुद्धा करून दाखवते.
गुलाबजामुन एकदम बघूनच तोंडाला पाणी येतं. आता मी त्याच्यापैकी ट्राय करून बघते, हा कट केल्यावर तोच खाऊन बघते. खूप भारी आहे, एकदम छान.
पुन्हा आपण भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.